सकाळचे 11:15 ना. तर चला आज गौरीचे दोरं घ्यायचेत. तर असं बघा दोरं घ्यायसाठी ना असं सगळे वस्तू असं 11-11 वस्तू काढलेल्या आहेत ना. आणि आमच्या इकडे गौरी दोरं घेताना बघा, दोरं घेताना ना गौरीसाठी असं नैवेद्यासाठी शेवयाचा भात असतो ना, तर इकडे मी ठेवलं आहे आदन भात बनवायला. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर जावा जावा बघा आज सकाळी सकाळी ना आलो एकत्र सगळेजण मिळून ना हळदी कुंकाला. तर आज बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकाला जायचं होतं आम्हाला. आणि 2 दिवस ना गौरी आल्यापासून ना तर हळदी कुंकाला कुठं गौरी बघायला जाणंच झालं नाही. घरातली सगळी कामं, दळणं वगैरे दळायचं हे सगळं बघत बघत ना घरचं तर 2 दिवस कुठं जाणं झालं नाही. आणि त्यात माऊलीचे पप्पा पण घरी नव्हते. आज म्हणलं तर बघा आज अक्षताला आणि माऊलीला सुट्टी आहे ना, तर आज पोरांना ठेवलं आहे घरी. आणि हे बघा आमच्या जाऊबाईचं चाललं होतं असं की डोक्यावरती पदर वगैरे घ्यायचं दोरं घेताना, तर असं चेष्टा मस्करी असं बऱ्याच काही गोष्टी वगैरे चालल्या होत्या बोलण्यात. तर ते पण व्हिडिओ मी बंद केला. असं आवाज अचानक असा आवाज भरता येत नाही. आणि खेडेगावातल्या बायका म्हणलं ना असं काही ना काही बोलत असतात ना, असा आवाज काही भरता येत नाही. बराच काही गोंधळ, कोण काय म्हणतंय आणि कोण काय बोलतंय हे असं काहीच कळत नसतंय. तर मी आवाज पूर्णपणे बंद केला होता. प्रत्येकांची चेष्टा मस्करी बोलणं गप्पा गोष्टी असंच काही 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 ना काही चालत असते ना. तर 5-6 जणी रानात वसते बघा त्या ताईंची ना. आम्ही सगळ्या 5-6 जणी असं मिळून आलतो दोरं घ्यायसाठी. तर चला परत आमचे पण दोरं घ्यायचे होते ना, तर ह्या त्या ताईंनी बघा परत आमच्या सगळ्यासाठी अजून चहा वगैरे बनवला. आणि थोड्या वेळ बघा प्रत्येक ठिकाणी जिथं जाईल ना तिथं असं थोड्या वेळ थोड्या वेळ गप्पा गोष्टी असं हळदी कुंकाला गेल्यावर ना चालत होत्या. आणि प्रत्येकांची बायकांची बघा चेष्टा मस्करी असं पण चालत होतं ना. तर चहा वगैरे झाला बघा, त्या ताईंनी परत चहा वगैरे बनवला. आणि आमच्यात पण जायचं आहे ना, तर आज माझा उपवासच होता. तर चला त्यांच्यातलं दोरं घेऊन झाले ना, परत त्या सगळ्या बायका मी त्यांना परत आमच्या घरी घेऊन आलो होतो आलेले. तर बघा माझं सगळं आवरलेलं, मी हळदी कुंकाला जायच्या आधी ना सगळं आवरून ठेवलेलं, प्रत्येक वस्तू 11 आणि दोरं 11 असं ठेवलेलं. आणि हे बघा रांगोळी म्हणलं तर आपल्या अक्षुनी असं मी हळदी कुंकावरून येस तर ना आपल्या अक्षुनी असं परत एकदा छान असं रांगोळी वगैरे काढून ठेवली. आणि आज ती घरीच होती, तिला सुट्टी होती ना, तर परत एकदा रांगोळी वगैरे काढायला मला मदत केली. आणि आत्या म्हणलं तर आत्या शाळेत गेलते, आत्ता शाळेतनं आलेत ना.
आणि बघा आमच्याकडं काही काय बायकांना धपाटी आणि आळूच्या वड्या असं पण बनवत असतात. आणि काही काही बायकांचं असं म्हणणं होतं की तू पण नाही का बनवली, तर मी ह्याच्या अगोदर कधीच बनवलं नाही आणि बनवलं पण नव्हतं. तर आमच्यात बघा शेवायचा भात आणि साखर, पान, सुपारी असं बायकांना वाटण्यासाठी असतंय ना. तर म्हणलं चला बायकांचं काही काय एक दोघी बायकांचं म्हणणं होतं तू नाही का बनवलं, तर मी नाही बनवलं. तर चला म्हणलं बघू पुढच्या वर्षी बनवूया. हे जे ताई आहेत ना बघा, ह्यांच्या घरी गेलेलो आम्ही हळदी कुंकाला. तर परत त्या ताई बघा आमच्या घरी आल्यानंतर ना असे हळदी कुंकू वगैरे लावायला बायकांना मला मदत केली. आणि पान सुपारी वाटणार का शेवायचा भात आणि हळदी कुंकू लावणार, तर त्यांनी मला मदत केली. आणि जाऊबाईंनी बघा साखर आणि शेवायचा भात वाटला आणि मी म्हणलं तर पान सुपारी. आणि त्या ताईंनी बघा हळदी कुंकू वगैरे सगळ्या बायकांना लावलं. आणि ह्या अशा आमच्या गौरी. तर आज गौरी चालल्या त्यांच्या सासरी. कसा वाटला हळदी कुंकू?
काय म्हणायचं सांगा की आता पुढं तर
बाललक्ष्मी आली.
राणी लक्ष्मी आली.
घेता कोणाची?
घेता कोणाची?
घेता कोणाची?
बापूराव भोळ्यांची.
ओके.
ते दे त्यांना पान.
दोरं घेऊन झाल्यानंतर बघा आमच्याकडं ना गौरीच्या डोक्यावरती किंवा आणि गौरीच्या पायात असं दोरं ठेवायचं असते, जे दोरं घेतलेलं ते. आणि हे बघा इकडं ना आत्यांच्या मैत्रिणी आल्या होत्या बऱ्याच दिवसातून ना त्यांची दोघींची गाठ झाली होती ना. आणि म्हणलं तर त्यांच्या बघा भरपूर साऱ्या गप्पा होत्या, तर म्हणलं चला त्यांचा पण थोडासा व्हिडिओ शूट करूया. तर त्यांचा पण व्हिडिओ मी शूट केला होता. आणि इकडं बघा सगळ्या बायका येऊन झाल्यावर परत आमच्या नणंदबाई आल्या. आणि बघा आम्ही भरपूर सारं दमून इतकं थकून आलो होतो बघा, दमून दमून एवढं शांत शांत बसून आमच्या सगळ्या दोघींच्या आमच्या गप्पा चालल्या होत्या ना. असं वाटत होतं देवापुढं बसूनच राहावं, अजिबात उठूच वाटत नव्हतं. एवढं छान आणि एवढं प्रसन्न वाटत होतं ना मन. आणि आज बघा गौरीची दोरं वगैरे घेतली, आज गौरी जाणार त्यांच्या सासरी. आणि आम्ही दोघीजणी बघा एवढं छान असं देवापुढं बसलो होतो ना, असं वाटायचं देवापुढनं उठायलाच नको. तर रात्री बघा मी बराच उशीर झाला, आता वाजलेत ना 7, 7:30 वाजलेत. आणि असं बघा सगळ्यांच्या आमच्या गप्पा वगैरे चालल्या आणि पोरींची बघा एवढी मस्ती चालली होती ना. आणि इकडं बसल्या होत्या आमच्या भाचीबाई पण. आणि ही पोरी बघा अगोदर लाजत होत्या व्हिडिओमध्ये यायला, आता हाय हाय करते सगळ्यांना. आणि एवढा उशीर झाला म्हणून ना आमच्या सासूबाई परत बोलवायला आल्या नणंदबाईला. तर एवढा उशीर का नाही झाला, एवढा उशीर कसा झाला का आणि नाही. आणि रांगोळी म्हणलं तर बघा पोरांनी अजिबात रांगोळी ठेवलेलीच नाही, सगळी रांगोळी पुसून टाकली. आणि आमच्या गौरी तर अजिबात रांगोळी ठेवली नव्हती ना, म्हणलं चला आता हे सगळं काढून या.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे 7:30, 7:45 आणि सगळ्या बघा आम्ही गौरी उतरवायला चालू केलं. आता म्हणलं चला आता सगळं काही सामान काढून ठेवूया. आणि आमच्या इथं बघा काही लोकांनी ना दुपारपासूनच काढायला म्हणजे 4-5 वाजल्यापासूनच ना सगळं साहित्य काढायला सुरू केलं होतं. आम्हाला म्हणलं तर माऊलीच्या पप्पांना यायला उशीर झाला आणि आम्हाला म्हणलं ना तर मग काढायला उशीरच झाला. मग आता वाजलेत 7, 7:30, 7:45. तर म्हणलं चला एक एक काढस तर परत बराच उशीर होतोय ना. आणि हे सगळं जिथल्या तिथं ठेवायला इतका उशीर लागतो आणि बराच. आणि हे बघा मुकुट, लक्ष्मीचे मुकुट एवढं छान वाटत होतं ना खरंच, एवढं 2 दिवस एवढं छान वाटलं आणि इतकं करमत होतं ना. आणि बघा आम्ही चौघच्या चौघं आपल्याला लागलो तर आपली अक्षू पण असं मध्ये मध्ये काही ना काही करत असते. ठेवायचं गौरी बसवताना पण तसंच आणि काढताना पण तसंच. आणि तिच्या पप्पांचं म्हणलं तर त्यांचं पण चालले असं लायटिंगच्या माळा आणि चिनीमातीचं छोटे छोटे जे खेळणं असतं ना ते बघा एका बॉक्समध्ये पॅकिंग करून ठेवायचं. आणि जसं व्यवस्थित ठेवलं ना तसंच व्यवस्थितच राहतं. आणि बघ असं बी असतं की सगळीच कामं बायका करू शकत नाहीत आणि सगळी कामं काय बायकांनीच करावं असं पण काही नसतं. तर सगळ्यांनीच मिळून केलं ना तर होत असते. तर मला ह्यांनी प्रत्येक कामाला मदत करत असते. तर ह्यांचं पण चाललंय ना, मी ह्यांनी येसपर्यंत माऊलीचे पप्पा येस तर बघा वाट बघत बसली होती ना, त्यावेळेस आम्ही ते आल्यानंतर बघा सगळ्यांनी मिळून असं गौरीचं सगळं विसर्जन केलं आणि सगळं जिथल्या तिथं ठेवायला ना आम्हाला बराच वेळ लागला.
मम्मी, महालक्ष्मी गेले काय गावाला?
महालक्ष्मी गेले त्यांच्या घरी, आता त्यांच्या सासरी गेलेल्या त्या. तर आता सगळी आवरावर अशी चाललेली आहे आमची. जे काय असेल ते सगळं सामान बघा असं व्यवस्थित ठेवायचं चाललंय. आणि आता माझे संध्याकाळचे 9 वाजलेत ना, सगळं असं बॉक्समध्ये पॅकिंग वगैरे करायचं चाललंय. इकडं लायटिंग, परत ना छोटे छोटे असं चिनी मातीचे खेळणं वगैरे. आणि इकडं म्हणलं तर असं गौरी पॅक करून ठेवायचं चाललंय पेपरमध्ये गुंडळून. तर असं पेपरमध्ये गुंडळलं ना छान व्यवस्थित राहते आणि काही सुद्धा होत नाही. हे बॉक्समध्ये ना असं पॅक करून ठेवायचंय. आणि तिकडं मला तर दीदीचं चाललंय मदत आणि इकडं पप्पांचं चाललंय. पप्पांचं पण आता हे लाईटीचं बॉक्स पॅक करून झाले ना, तर आता माझी झाली असं गौरीला ना, हे जे गौरीला असं मस्त पैकी आता ठेवून देऊया. आता पुढच्या वर्षी येतात गौरी आपल्या घरी. आणि परत बघा संध्याकाळच्या जेवणासाठी ना असं चमचमीत डाळ कांदा बनवला मटकीच्या डाळीचा. आणि स्वयंपाक म्हणलं तर स्वयंपाक पण करावाच लागतो ना, किती का उशीर होईना. तर आम्हाला 9:30 10 वाजले होते ना स्वयंपाक करा. इकडं असं 2-3 ज्वारीच्या भाकरी पण बनवलेल्या मी सगळ्यांसाठी, 3-4. तर या सगळे जेवायला.
बापू पंढरपूरला गेले होते ना, तर माऊली बाळासाठी असं छान असं माळ आणलेली बघा. तर गेल्या वेळेची माऊली बाळाची माळ तुटलेली ना, तर आज पंढरपूरला गेलते. प्रत्येक महिन्याला जातेत ना वारीला. असं मस्त माऊलीचा फोटो वगैरे बरं का, ज्ञानेश्वर माऊलीचा. असं छान अशी माळ आणलेली. आणि इकडं पेढ्याचा प्रसाद आणलाय. तर पेढ्याचा प्रसाद बघा सगळ्यांना ना माऊलीच्या हातनं वाटप असतंय. तर माऊली सगळ्यांना पेढ्याचा प्रसाद वाटत असतोय. आणि इकडं असं शेंगदाणे आणलेले आहेत संध्याकाळच्या फराळासाठी. आणि चला आता आम्हाला करायची गणपतीची आरती. आवडली माळ?
हा.
छान आहे.
दातात घालायचे.
तोंडात घालायचं नसता, तोंडात घालतो ना, तोंडात घालायचं. तू शाळेत जातो, तू हुशार झालाय की तू. तर बघा माऊली बाळाची माळ तुटलेली, तर छान अशी माळ आणली, लगेचच घातली, आवडली आहे ना, लय खुश झाला ना नवीन माळ बघून.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
आणि इकडं दिदूबाईची चालली आरती.
थोडं उचलते.
संध्याकाळचे 9 आणि आज एवढ्या उशिरा बघा माऊलीचे पप्पा आलेत ना, 9 वाजले, त्यांना भाडं वगैरे होतं ना, तर आज बराच वेळ लागलाय, उशीर झालाय त्यांना यायला. आणि आज माझी पण तब्येत बरी नाही ना, तर दळणं वगैरे आज एक नाही आली, बराच एवढा असा उशीर झालेला आहे. माऊलीच्या पप्पांनी बघा येताना ना एक जणाची आवडीची भेळ आणि एक जणाची आवडीचा वडापाव आहे ना, असा आणलेला आहे बघा. माऊली बाळाची ना भेळ एकदम फेवरेट आणि अक्षताचा वडापाव. तर बोलवा की सगळ्यांना खायला.
या सगळे वडापाव खायला. या सगळ्या भेळ खायला.
<laughs>